O B I N D O B I N D O Bingo Nemo B I N D O B I N D O B I N D O Bingo Nemo B I N D O B I N D O B I N D O Bingo Nemo.
Bingo was his name.
Bubute, bubute, I will bubute, I E E O, ba de ga ga la p E E O, ong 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 ong.
And oink oink here and oink oink there. Here and oink, there and oink, everybody oink oink. Oh, MacDonald had a farm. E I E O. असं बोलायचंय त्याला. हे सॉन्ग बोलायचंय त्याला.
E E O.
हम्म गुड. तुम्हाला काय वाटतं, त्याला बोलता येत नाही का? बोलता येतं त्याला.
Ong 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 ong.
Oink oink here and oink oink there. हा,
Kembali, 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 kembali,
म्हणजे त्याच्या मनासारखं बोललो ना आपण, त्याला असं वाटतं की म्हणजे मला हेच बोलायचंय.
kembali, kembali.
कंबल प्रेमी तक्ष आता अभ्यास करतोय ना, त्याला हे सॉन्ग बोलायचंय त्याला.
E E O.
हम्म गुड. तुम्हाला काय वाटतं, त्याला बोलता येत नाही का?
Ong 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 ong.
बोलता येतं त्याला. Oink oink here and oink oink there. हा,
Kembali, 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 kembali,
म्हणजे त्याच्या मनासारखं बोललो ना आपण, त्याला असं वाटतं की म्हणजे मला हेच बोलायचंय.
kembali, kembali.
कंबल प्रेमी तक्ष आता अभ्यास करतोय ना तक्षू. आणि हे काय तक्षू, हे काय आहे?
E E O
हे काय आहे? हे okay.
A
याला काय बोलतात फोनिक साऊंड मध्ये? ॲ ॲ.
E Dina fishing dinner
आणि आणि हे काय, हे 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 काय? मला एक एक याला काय बोलतात? याला
B
बी काढला पण याला हे काय?
B B B B B B C
B. आणि हा काय आहे? आणि याला काय बोलतात?
D
good. याला काय बोलतात?
A
E A. Okay, E. M N O P.
Banana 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 book Buku bade
Oh my
Book कुठे आहे
udana
god.
माझे? म्हणजे book कुठे?
book bade udana book bade
हे अभ्यास कर ना तू ह्याला. हा अभ्यास नको करायला तुला.
Let's go.
udana book bade udana book bade udana udana
हा उठा ना, उठा ना, नाही काय नाही.
ही बुक पाहिजे होती तक्षूला.
Surprise!
तक्षूच्या हे हे बघा, एवढे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये. मिनी बुक्स लायब्ररी आहे ती, फर्स्ट लायब्ररी. हे बघा, A B C D, numbers, farm animals, colours, wild animals, shapes, birds, fruits, vegetables, transport, food, flowers, about me, opposite, baby objects, baby animals, toys, people at work, things at home and sea animals. एवढे ट्वेंटी बुक्स आहेत ज्याच्यामधून आपण खूप काही शिकू शकतो आणि मुलांना शिकवू शकतो सिंपल आणि साध्या भाषेत. हे बघा, असे चित्र असतात बघा, जे मुलांना खूप छान वाटतात असे. हे बघा, हे बघा, हे बघा, किती छान वाटतं. हे कलर्सची बुक आहे, कलर्स टॉपिकमध्ये किती सुंदर आहे ना. हे बघा, वेगवेगळं सांगितलेलं आहे, एकदम छान वाटतं, एकदम आकर्षक पुस्तक वाटतं. बघा, व्हेजिटेबल्स पण खूप छान सांगित सांगितलेलं आहे याच्यामध्ये. कॅबेज बघा, बेल पेपर, म्हणजे मुलांना असं बघायला आवडेल असे पुस्तक आहे त्याच्यामध्ये. आणि चित्र पण म्हणजे छान आहेत. आणि पॉकेट तुम्ही कुठे प्रवासात वगैरे गेले तर तुम्हाला छान आहे असे.
वाली.
हे बघा, एबीसीची बुक पण आहे. खूप सुंदर याच्यामध्ये चित्र वगैरे असं दिलंय, आकर्षक एकदम. म्हणजे लहान मुलांना असे चित्र कलरफुल बघायला खूप आवडेल असं, असे हे पुस्तकं आहेत. बर्ड्स म्हणजे या पुस्तकांद्वारे तुम्ही मुलांना बेसिक ज्या गोष्टी आहेत, ज्या आपण स्कूलमध्ये जाऊन शिकणार, ज्युनियर के जीमध्ये, नर्सरीमध्ये हे शिकवणार, त्यापेक्षा आपण घरी त्यांना ट्रेन करू शकतो ह्या सगळं चित्र दाखवून. बघा, खूप छान असे चित्र आहे. आणि बाकी जसे पक्षी आपल्याकडे असतात, काही काही पक्षी आता हेन आहे जसं याच्यामध्ये जसं आऊल झाला, घुबड झाले, कावळा झाला, तर हे आपण स्वतः दाखवू शकतो. पण काही काही पक्षी असतात जे पक्षी आपल्या भारतामध्ये दिसत नाही, ऑस्ट्रिच वगैरे असे लवकर आपण बघत नाही ना, तर ते आपण त्यांना असं दाखवू शकतो याच्यामध्ये. मग त्याच्यानंतर आपण स्क्रीनवर पण दाखवू शकतो की बघा हे असे पक्षी असतात, आता असं हे करू शकतो.
मुलांना. फ्लावर्स आहेत, फ्लावर्स वगैरे आहे बघा, वेगवेगळे कलरफुल फ्लावर्स आहे.
Lion.
जसे आपण आता काही सण वगैरे असलं तर आपण झेंडूची फुलं आणतो, असं मुलांना त्याच्याशी पण परिचित होतं.
That's your mama.
पण चित्रात अगोदर बघितलेलं असलं त्या मुलांना म्हणजे सोपं जातं ओळखण्यासाठी. जसं हे लोटस आहे बघा, असं छान म्हणजे खूप सुंदर असं पुस्तक याच्यामध्ये आहेत. तुम्ही हे करू शकता, बाय करू शकता. मी वाटलं तर लिंक तुम्हाला याच्यामध्ये देईल, डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी लिंक. बघा बेबी ॲनिमल्स, खूप सुंदर असे बुक्स आहे खरंच. तुम्ही तुमच्या मुलांना हे सगळे बुक्स देऊ शकता किंवा तुम्ही कोणाला गिफ्ट पण देऊ शकता. एखादं छोटा असेल, खेळणं घेण्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही ह्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून पुस्तकच घ्यायची आहेत ना मुलांना. तर मला असं वाटतं की खेळणं घेण्यापेक्षा हे एक प्रकार तुम्ही तुम्ही स्वतः पण हे करणार आणि मुलांना एक चांगला संस्कार देण्याचं हे एक म्हणजे आहे.
Om tam shalalam yam
हे फूडचं पण आहे, फूड बघा, खूप सुंदर पुस्तक आहेत खरंच.
yam yam shalalam sagadami tam tam
त्यांना कळेल कशाला काय बोलतात, पॅनकेक कशाला बोलतात, पॅनकेक कसा असतो, आपण बनवतोच मुलांना, पण हे बघायला छान वाटेल. हे फिशेस बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस याच्यामध्ये, स्टार फिश वगैरे, जेली फिश वगैरे, वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस. म्हणजे आपल्याला माहीत असतं फक्त फिश म्हणून काय, पण वेगवेगळे फिश जे असं पाण्यातील जे प्राणी आहेत, म्हणजे हे आहेत animals आहेत, तर तुम्ही त्यांना सांगू शकता की हे बघा हे असे असतात, हे को कोण कुठे राहतं, कोण पाण्यात राहतं आणि कोण पाणी आणि कोणी कोण पाण्यात आणि पाण्याच्या बाहेर सुद्धा राहतं, हे सुद्धा तुम्ही सांगू शकता.
one two three four five.
हे बघा, आता हे आपल्याला बघायला भेटत नाही, पण मग हे कसं दाखवणार, तर तुम्ही हे त्यांना स्क्रीनवर दाखवू शकता की बघा हे असं असतं. प्रयत्न करायचा की स्क्रीन कमीत कमी दाखवायला हवी, जेणेकरून मुलांना म्हणजे शिकण्यास मदत होईल, बाकी काही नाही. बघा आता हे जग तर कसं आधुनिक जग आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीन वगैरे सगळं राहणारच, कारण पुढे चालून त्यांना तेच शाळेत पण त्यांना स्क्रीनवर दाखवणारच असं आहे. तर तुम्ही त्यांना पण घरी कमी स्क्रीन दाखवण्याचा प्रयत्न करा आणि स्क्रीनसुद्धा दाखवली तर त्यांना असं दाखवा की जेणेकरून त्याच्यातून ते काहीतरी शिकणार असं.
आणि कसं असतं का, एक ते सहा वर्षाचे जे मुलं असतात त्यांची प्रवृत्ती शिकण्याची असते. त्याच्यानंतर त्यांना तुम्ही काही करा, त्यांच्या एवढं म म्हणजे डोक्यात जाणार नाही.
Bye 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 bye.
साध्या साध्या गोष्टी त्यांना समजणार नाही. तुम्ही जर एकदा screen हातात जर दिली आणि ते पण तासन तास जर दिली तर त्यांना समजणारच नाही त्या गोष्टी.
Go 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 go. Muraka,
असे
Tantana, Tantana, untuk buka Tantana bu, tan buka, Tantan buka dia.
असं आहे. मग हे तक्षूची लायब्ररी बघा, आवडेल ना तुम्हाला Video बघायला?